Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अनिता बिरजदार. आपण पाहत आहात बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्ह. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. सालाबादप्रमाणे याही वर्षी आमच्या सुमन कोचिंग क्लासेस मनोरमा नगर ठाणे पश्चिम क्लासेसचे संस्थापक अध्यक्ष श्री प्रकाश खोदाडे सर व सौभाग्यवती प्रियंका खोदाडे मॅडम, बायजमा मॅडम व इतर सहशिक्षक यांनी माननीय सरपंच राजू लांडगे लातूरकर यांच्यामार्फत आमच्याशी संपर्क साधून आपल्या क्लासेसच्या सुयशाबद्दल त्यांचे सहकारी शिक्षक शिक्षिका यांचे मन भरून कौतुक केले. मेहनतीच्या पलीकडे जाऊन स्वतःच्या घरातील मुलाप्रमाणे प्रत्येक विद्यार्थ्याला घडवले. इयत्ता दहावीमध्ये नाविन्यपूर्ण गुण मिळवणारे विद्यार्थी व विद्यार्थिनी खालीलप्रमाणे: कुमारी श्रद्धा अटंबर सत्याऐंशी टक्के, कुमारी काव्या वीर अठ्ठ्याहत्तर टक्के व कुमार कुणाल पाटील एक्याऐंशी टक्के मार्क्स घेऊन क्लासचे व आई वडिलांचा मानसन्मान वाढवला. क्लासमध्ये शिक्षण घेत असलेले एकूण सत्तावीस विद्यार्थी व विद्यार्थिनी होते. ते सर्व विद्यार्थिनी उत्तीर्ण होऊन चांगले मार्क्स घेऊन स्वतःचे व क्लासच्या वैभवात भर पडले. आमच्या क्लासचे शंभर टक्के निकाल लागल्याने मी स्वतः श्री प्रकाश खोदाडे सर सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी सर्वांचे अभिनंदन केले व पुढील शैक्षणिक वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या. अशी माहिती अनिता बिरजदार यांनी दिली. धन्यवाद.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.